आज डे आहे थर्ड. तर आता आमच्या पोरांची मॅच आहे, तर आम्ही जातोय.
काल आम्ही एक राऊंड जिंकलेलो आहे.
हां,
सेकंड राऊंड आहे. टोटल तीन राऊंड आहेत.
आणि फायनल पण असेल संध्याकाळी. तर चला आपण बघूया त्यांची मॅच कशी खेळतात ते. तर आमच्या पोरांची मॅच आहे आणि हे बघा इथे प्रॅक्टिस करतायत. काय युगल खेळणार आहेस का? खेळणार आहे युगल. इकडे हे लोक पण, हे बघा इकडे हे मॅचला चालले जाता बघा, चालले जाता मॅचला. हे बघा
टॉस जिंकून आम्ही फिल्डिंग घेतलेली आहे. अमर आमचे अमर सर चालले होते टॉसिंगसाठी, पण अं, काही कारणास्तव ते नाही जाऊ शकले. दुखापतामुळे. दुखापतीमुळे ते इंजर्ड असल्यामुळे काही नाव जाई नाही जाऊ शकले.
पहिल्या मॅच त्यांनी फिफ्टी मारलेली.
पाहूया आता टॉस विन होऊन आम्ही फिल्डिंग घेतलेली आहे. बघूया कशा रीतीने आम्ही बॉलिंग आणि बॅटिंग करतोय.
वाईड बॉल.
भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये.
तुम्ही बघालच.
हे बघा हे चालली आहेत मॅचला. तर बघूयात आपण कशी मॅच खेळतात. ग्राउंडला उतरले आहेत. चला तर बघूयात आपण कसे खेळतात ते. आणि आता आपली
सगळ्यांनी रस्त्यात उभे राहू नका, गर्दी करायची नाहीये. हा सुंदर शॉट ऑफ साईडला, पण कॅच आउट डायरेक्ट क्षेत्ररक्षकाच्या हातात.
झालेली आणि आउट आउट. उत्कृष्ट अशी अनिरुद्धांनी कॅच पकडलेली आहे guys. First ball first out.
एक रन, धावसंख्या झालेली एक रन.
पुढचा संघ या ठिकाणी दोन्ही कॅप्टननी संपर्क साधायचा माझ्याकडे, टॉस करायचा आपल्याला. दोन्ही संघांचा कॅप्टन इकडे यायचं आहे. मेसन आणि इलेक्ट्रॉनिक्स यांच्यामध्ये नाणेफेक जिंकण्याचा नाणेफेक ज- करत आहेत
Bowler Smit the bowling करतोय. अलीबाग से आया है.
स्मित.
मॅडम कडनं एकावन्न रुपयाचं पारितोषिक. बोल.
आउट आहे, आउट आहे. अशा प्रकारे आउट झालेला आहे.
एक महत्वाची सूचना आहे.
सोळा रनाची आवश्यकता आहे गाईज. तर बघूयात आपण आता कसे खेळतात हे लोक.
वायर वन ट्रेडसाठी आमचे नवीन प्रशिक्षक हजर झालेले बोडके सर.
अनिरुद्धाने दोन कॅच पकडलेला आहेत आणि आउट केलेला.
जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी.
आहेत.
स्वागत करा यांचं. आणि
चला, आमचे दोघ जण बॅट्समन गेलेले आहेत ग्राउंड वरती. एक सोहम आणि एक युगल असे दोघ जण गेलेले आहेत.
बॅटिंग हा बॅटिंग युगल
उत्कृष्ट असा सोहम खेळत आहे आणि त्यांनी दोन सिक्स मारलेले आहेत.
दहा रन. शॉट, पुन्हा मारण्याचा प्रयत्न, रन धावून काढायचे. आउट.
तर क्रिकेटपटू आमचा संकेत गेलेला आहे.
पंधरा पाहिजेत. अरे सोळा रन पाहिजेत असा.
उत्कृष्ट असा सिक्स मारलेला आहे.
सिक्स. सर्वर संघाचा विजय झालेला आहे. त्यांचं खूप खूप स्वागत, अभिनंदन. आणि
हा विजय संघ आहे. कालही आम्ही गर्ल्सची मॅच खेळलो, ती पण विजय झालेलो आहे. आणि बघूयात आता फायनल खेळणार आहेत हे लोक. जेवायला बसलो आता सगळेजण. हे बघा, इकडे पण जेवतायत, इकडे पण बसलोय जेवायला. हे बघा, तर इकडे बघा काय चाललंय. मॅम आली आहे, मॅम काहीतरी सांगते त्यांना. गाईज, मॅडम सांगते त्यांना की जिंकायचं आहे आपल्याला. तर हे मैदानावर उतरलेले आहेत.
Hello, Surveyor electrician first round, second machinist electrician, sorry electronics mechanic, D M.
तर इथे डिस्कशन चालू आहे कसं काय करायचं ते.
वीस कंपनी संघाचा राखीव खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेला नाही अजून.
तर बघूयात आपण कसा गेम खेळतायत ते लोक. ऑल the best guys.
त्याला वरती पाठवा, कोण आहे?
उत्कृष्ट उत्कृष्ट असा बॉलर सोहम, तो इन्स्ट्रक्शन देत आहे आपल्या टीमला.
आणि हा पहिला बॉल आणि अतिशय चांगल्या पद्धतीने टोलवला.
पहिला बॉल मारलेला. सोहम असा उत्कृष्टपणे बॉल टाकत आहे.
गोलंदाजी करत आहे ते उत्कृष्ट प्रकारे.
पहिल्या चेंडूवरती एक धाव आणि हा दुसरा चेंडू चांगल्या पद्धतीने टोलवला. बघूया झेल घेतो का? दुसऱ्या चेंडूवर फलंदाज बाद. एक बाद एक.
फांदीला लागलेला आहे, फांदी तुटलेली आहे.
एक टप्पा आउट आहे बोलतो सर, एक टप्पा आउट आहे.
फांदीला फांदी.
पंचांचा
काहीच तर विकेट पडलेली आहे आणि तरी पण हे आउट देत नाही आहेत, दिला आहे.
एक बाद एक धाव.
पंचांचा निर्णय अंतिम असूनही सुद्धा हे लोक जरा हे करतायत.
वीजतंत्री संघाची थोडीशी खराब सुरुवात आणि सर्व विद्यार्थ्यांनी, प्रेक्षकांनी शांतता ठेवायची आहे, बसून घ्यायचं आहे. चांगल्या पद्धतीचं गोलंदाजीचं प्रदर्शन सर्वेअरच्या सोहम या गोलंदाजाकडून आणि पुढचा चेंडू टाकण्यासाठी तो तयार. पुढचा चेंडू तशाच पद्धतीचा सुंदर आणि अतिशय अप्रतिम यष्टीरक्षण यष्टीरक्षकाकडून आणि त्याचा हा पहिला चेंडू फुलटॉस पद्धतीचा आणि सरळ यष्टीवरती.
आत्ताच नाणेफेकीचा कौल झालेला आहे. त्याच्यामध्ये
या षटकातला स्मिथचा हा शेवटचा चेंडू, चांगला चेंडू, अतिशय सुंदर अशा पद्धतीची गोलंदाजी आणि त्याचं हे षटक अतिशय चांगलं.
मस्जिद इलेक्ट्रॉनिक्स या ट्रेडने प्रथम निर्णय घेतलाय इलेक्ट्रॉनिक्स सोहम आणि पुन्हा एकदा डॉट बॉल. अतिशय चांगला असं षटक हाताळलेला आहे सोहमने. सांघिक तिसरं षटक, वैयक्तिक दुसरं षटक कुमार सोहम.
असे खेळाडू खेळून आलेले आहेत आणि किती रन झाले?
तेरा धावांचं फक्त अतिशय प्रकारचं हे लक्ष
तेरा रन्स फक्त, तीन ओव्हर तेरा रन्स. अतिशय उत्कृष्ट असा सोहमनी बॉलिंग केलेली आहे.
ठेवलं. मला वाटतं आतापर्यंतच्या सामन्यांमधली ही निचांकी धावसंख्या असावी असं वाटतं. आणि फक्त तीन षटकामध्ये तेरा धावा म्हणजे जेमतेम चार शकतो असं वाटतं, परंतु क्रिकेट हा शेवटी अनिश्चिततेचा खेळ.
बॅटिंग करायला जातोय सोहम आणि स्मित जातोय. तर बघूयात आपला पुढचा गेम काय असेल.
कधीही
चार बॉल चार रन.
चार रन, केवल अठारह गेंदों में तेरह रनों की जरूरत जीत के लिए। ये क्वार्टर final match चल रहा है आज का सर्वे और इलेक्ट्रिशियन के बीच में। इलेक्ट्रिशियन ने पहले बैटिंग करते हुए केवल बारह रन बनाए थे और ये रन आउट का चांस, जोरदार अपील, लेकिन ये पहुंच गया था स्मिथ अपने क्रीज में, इसलिए वो आउट नहीं दिया गया। सुरक्षित स्कोर संकेत।
खेळाडू संकेत आता चाललेला आहे, तर बघूयात आपण संकेत कसा खेळतोय.
मस्त मस्त.
विकेट छोटा सा रन लेते हुए काफी अच्छी बॉलिंग का प्रदर्शन और ये अगली गेंद बहुत ही अच्छी गेंद, लेकिन इसको अपनी खूबसूरती से खेल दिया मिड ऑफ की जगह और मिड की दिशा में और ये चार रन, चार रन। तो हम right arm over the wicket, छोटा सा लेकिन अच्छा रन अप लेते हुए अच्छी बॉलिंग का प्रदर्शन। फरहान रहे दूसरी गेंद और इसको उछाल के खेल दिया है। देखना है कितने रन मिल सकते हैं। एक रन दौड़ के पूरा किया, दो रन दौड़ के पूरे किए हैं, तीसरे रन के लिए भी निकल चुके हैं और ये तीन रन भी दौड़ के पूरे किए हैं। चुके हैं सर्वेयर
गाईज, तर आम्ही जिंकलेलो आहोत आणि संकेत खेळलेले आहेत.
मशीनिस्ट आणि इलेक्ट्रॉनिक्स या दोन्ही टीम पटकन टॉस झालेला आहे त्यांचा.
चला,
रामचंद्र
final match आहे इथे. दोन मॅच झाल्यानंतर आमचे फायनल मॅच पण लागणार आहे. तर बघूयात आपण ती गेम कशी होते. खूप खुशी झाली आहे गाईज आम्हाला आणि आमच्या मॅडमला सुद्धा खुशी झाली आहे आणि आमच्या प्लेयर्सला सुद्धा. <laughs>
पाणी घेऊन ये, पाणी.
या काकांनी चाय आणून दिला, एक नंबर चाय यांचा. हे बघा, सगळ्यांनी चाय घेतला आणि सोन सोहमकडून आम्हाला ट्रीट होती, चाय घेऊन दिला त्याने आम्हाला. हे बघा, इकडे चाय पितात.
आता यापुढील होणारे सामना आहे सर्वेअर वर्सेस मशिनिस्ट.
ते सर्वेअर्सवाले प्लेयर्स चाललेत. काहीच तर यांचं चाललंय, कसं काय खेळायचं, काय करायचं आहे. काहीच प्लेयर्स फिल्डिंगला लागलेत आणि उत्कृष्ट अशी मॅच इथे रंगणार आहे. साहिल, विरुद्ध कोण आहे? विरुद्ध कोण आहे? गाईज, प्लेयर्सला पण माहिती नाही कोण आहे विरुद्ध टीम. गाईज, तर वर्सेस टीम आहे मशिनिस्ट आणि आता सर्वेअरवाले ग्राउंडमध्ये उतरलेत. उत्कृष्ट असा किपर आमचा युगल.
गाईज, पहिला बॉलात पहिला आउट झालेला आहे आणि आता बघूयात आपण कशी मॅच खेळतायत. यार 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 यार.
एक रन, लेग बाय मारने के लिए तैयार.
बॉलर आहे, बॉलर आहे, बॉलर आहे. Out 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 out. उत्कृष्ट असा आमचा बॉलर सोहम आणि त्याने कॅच पकडलेली आहे.
दोन विकेट, एक रन, एक बॉल.
दोन रन मध्ये आणि दोन विकेट आहेत.
सोहम तयार. अतिशय उत्कृष्ट बॉलिंग,
अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी करत आहे स्मित पाटील. सर्वेअर टीम आहे. आउट रे.
जोरदार डॉट बॉल. उत्कृष्ट बॉलिंग स्मित कडून. ए हा उत्तम वाजलेला. बाजूला यायचं, बाजूला यायचं.
मॅडम बघा कशी मॅच बघते आणि आपल्या पोरांची मॅच चालू आहे.
करण्याचा प्रयत्न जबरदस्त असा चेंडू आहे. बघूया बघूया आणि एक रन एक रन मिळालेले आहे आणि
काय आपला स्मित आणि सोहम खेळायला गेलाय, तर बघूया त्यांची बॉलिंग कशी आहे.
रणनीती आखायची दोन्ही टीम आपल्याच आहेत.
उत्कृष्ट असा आमचा क्रिकेटपटू सोहम आणि तो बॅटिंग करत आहे. तर अशा प्रकारे बघूयात आपण त्याची बॅटिंग. बॉल आहे आणि त्याच्यात काय करतोय ते बघूयात.
Good ball, good ball.
एक रन मारलेला आहे, चिडलेला आहे. दोन बॉल गेलेले आहेत आपल्या हातातून.
उत्तम गोलंदाज, उत्तम गोलंदाजी करत आहे करण. हा मारण्याचा प्रयत्न, मिसफील्ड झालेला आहे, मिसफील्ड.
एकच बस झालं. <laughs> आमची सायली मॅम शांततेने बसलेली आहे कारण आपलेच खेळत आहेत, त्यांचे प्लेअर खेळत आहेत त्याच्यामुळे.
बॉल अँड बॉलिंग निर्धार.
मसलेश हा
सामना अतिशय अटीतटीचा आणि जबरदस्त सामना. दोन रन, दोन धाव, दोन रन डिक्लेअर.
काटेकीचा तर बघूया रमेश आपल्या संघासाठी काय करतो ते. फक्त आणि फक्त एक धाव. आमचे मित्र शिरसाट सर
Good
अशी
आमचा रोनक गेलेला आहे बॅटिंग करायला, तर बघूयात
जबरदस्त आहेत.
बारा बॉलात नऊ रन पाहिजेत. तर बघूयात आपण कसे खेळतोय आता.
त्याच्यामुळे मशिनिस्ट या संघाने सुद्धा आपला
तर हे बघा, इथे जरा घोळ झालाय, कारण त्यांचा आम- आमच्याकडून डॉट बॉल पंचांनी घेतलाय, तरी पण ते लोक हे करतायत, त्याच्यामुळे पारने गाईज आम्हाला विन दिलाय. हे बघा.
सर्व संघाला चालू करा सर.
तर चला गाईज, आपण एक बॉल रन धरून मॅच चालू करतोय.
स्वागत आहे. फक्त दोन्ही संघाचे खेळाडू
गाईज, जर युगल एक बॉलला एक रन देत होता, तर आम्ही बोलू ना एक पॉईंट देत होता.
पंचांचा आणि अंतिम.
फर्स्ट टाइम रोनक गेलेला बॅटिंगला, तेही त्याला खेळून नाही दिलंय. It's okay.
संघाने या ठिकाणी मैदान सोडलं आणि त्यामुळे त्यांना विजयी घोषित केलेला.
तर आम्ही विन झालोय आणि ते जरा घोळ होता, त्याच्यामुळे आम्हाला विन केला. आमची आम्ही खरा डिसिजन घेतलेला. तर आम्ही आणि कबड्डीच्या वेळेस पण काल त्यांनी त्या लोकांनी खूप फालतूगिरी केली, त्याच्यामुळे आम्ही जरा माघार घेतला आणि आज आम्ही माघार घेऊ शकलो नाहीयेत, तर आम्हाला विन केलंय. तर आता आम्ही फायनलला पोहोचतोय. तर फायनलचे मॅच गाईज तुम्ही बघा.
आणि हॅट्रिकला पाचशे रुपये शेलार सर. लागोपाठ बॉल दोन गोल दोन फलंदाज जर बाद केले एक रुपये.
गाईज, आम्ही बॉलिंग घेतली आणि आम्ही टॉस विन झालोय.
आणि
चला तर आता बघूयात आपण कशा प्रकारे खेळणार आहेत.
सर यांच्याकडून एक हजार एक रुपये.
सर्वे वर्सेस आयसीडी
गाईज, आमचे मॅम पण अतिशय एक्सायटेड आहे.
सर्वेअरचा एक विद्यार्थी इथे नावं सांगण्याकरता सर्वेच्या एका मुलाला इथे पाठवा.
तर आमच्या पोरांचे मॅच चालू आहे, तर मस्त वाटतंय असं बोलतायत त्या. प्राऊड फील होत आहे.
एक सर्वेअरचा विद्यार्थी इकडे पाठवा नावं सांगण्याकरता.
तर चला बघूयात आपण कशा प्रकारे खेळणार आहेत आपली टीम सर्वेअर.
आणि एक लक्षात घ्यायचं आहे, दोन्ही पंच आयसीसी वर्ल्ड कप मध्ये चांगल्या प्रकारे कामगिरी केली, त्याच्यामुळे निर्णय योग्यच राहील याची आम्हाला हमी आहे, खात्री आहे.
गाईज, तर यांचं बघा काय चाललंय, बघूयात आपण.
चला.
Right arm over the wicket और ये ऑफ स्टंप पे काफी छोटी गेंद, इसको छोड़ दिया बैट्समैन ने, समझ लिया था और फिर ओवर the wicket अगली गेंद और इसको अच्छे से खेल दिया है. एक रन दौड़ के पूरा किया, इसे एक रन से रन बना पाते हैं.
उत्कृष्टपणे असा गोलंदाजी करत आहे आमचा सोहम.
फिर से एक बार सोहम, दो रन. अभी का अभी तक का स्कोर दो रन. फिर से एक बार Soham, right arm over the wicket, छोटा सा रन अप लेते हुए यश के लिए और यश ने फिर से अपनी जिस तरह से सेमीफाइनल में खेले हैं उसी तरह से ओवर the wicket Praneet के लिए और इसको पॉइंट की दिशा में खेल दिया है और बॉलर खुद पॉइंट तक जाकर इसको कैच करने की कोशिश की लेकिन वो नाकामयाब हुए, जबकि एक रन बनाने में कामयाब रही.
It's okay, it's okay. बघूयात आपण पुढे अजून आहेत आपले.
इस एक रन के साथ स्कोर बढ़ता है. Right arm over the wicket Praneet के लिए और इसको सीधा खेल दिया है फील्डर के हाथ में.
आणि अतिशय उत्कृष्ट अशी अनिकेतनी कॅच पकडलेली आहे गाय.
लॉन्ग ऑन लॉन्ग ऑफ पे जो फील्डर मौजूद थे उनके हाथ में सीधा इजी कैच और प्रणीत आउट होकर पवेलियन में वापस भी अच्छा प्रदर्शन कर रहे हैं, जबकि पहले ओवर में केवल छह रन दिए है.
सोहम बघा आणि संकेत.
दूसरे ओवर की पहली गेंद में विकेट हासिल की स्मिथ की दूसरी गेंद और ये मिडल स्टंप पे गेंद थी और की थी. फिर से एक बार Smith, right arm over the wicket ये गेंद और बहुत ही अच्छी गेंद
आउट आहे रे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
कैच आउट की लेकिन कोई इशारा नहीं अंपायर द्वारा. फिर से एक बार Smith, right arm over the wicket, देव निकले अपने बॉलिंग मार्क से अंपायर के पास चले तो ये गेंद की है यश के लिए और यश ने इसको उछाल कर खेल दिया और ये भी कैच हो सकता है और ये
रौनकनी कॅच पकडलेली आहे आणि फलंदाज आउट आहे.
जबकि मैं पहले से कह रहा हूँ कि इतनी चुस्त तंदुरुस्त प्लेयर की पहली गेंद लेकर आएंगे सोहम, उसका सामना करने के लिए तैयार है कल्पक और उसको खेलना चाहते थे कल्पक, जो कि बॉल जा रही रन तक पहुंचा पाते देखना है.
तर तिसरी ओव्हर चालू झालेली आहे आणि सोहम खेळत आहे.
सोहम की ये गेंद मिडल स्टंप पे अटैच हुई थी ये गेंद, लेकिन बैट्समैन जो कि पहले ही ऑफ स्टंप छोड़कर खेल रहे हैं. कल्पक कल्पक और इसको उछाल दिया, ये भी कैच छूटने की बहुत कम संभावना है क्योंकि इतनी तंदुरुस्त फील्डिंग सर्वर की उनकी तरफ से कैच छूटना काफी नामुमकिन दिख रहा है हर बार.
हो, shut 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 shut. युगलनी कॅच पकडलेली आहे गायज. अतिशय उत्कृष्ट असे खेळत आहेत आमचे सर्वांचे टीम.
और ये गौरव आउट होकर केवल तेरह रनों में जकड़ के रखा है तीसरा ओवर. तीसरे ओवर की पांचवी गेंद और ये भी कैच, शॉट बहुत ही अच्छी खूबसूरत फील्डिंग, बहुत ही चुस्त तंदुरुस्त फील्डिंग, उतनी अच्छी बॉलिंग, उस सभी का प्रदर्शन करते हुए केवल तेरह रनों में जकड़ के रखा है इस टीम को और सर्वेयर का बहुत ही अच्छा प्रदर्शन तो हम अपने जीत कर पहले फील्डिंग करने का
सोहमनी कॅच पकडलेली आहे. उत्कृष्ट असे खेळत आहेत गाईज, खूप आनंद होतोय. हे बघा, इकडे पण खूप चेअरअप करायला बसले आहेत आमची स्वतः सायली मॅम पण खूप एक्सायटेड आहे गाईज.
सर माळी सर, तुम्ही जरा मैदानातच थांबा, कारण सामना अटीतटीचा आहे.
निर्णय लिया था.
संघ मालकांना, दोन्ही संघ मालकांना विनंती आहे, कुठल्याही निर्णयाला आक्षेप घ्यायचा नाही.
आई सी टी एस एम का एक स्टूडेंट
पंच जो निर्णय देईल तोच निर्णय राहील. कुठल्याही प्रकारचा पंच.
बहुत ही अच्छी बॉलिंग करने के लिए रवि की पहली गेंद right arm round the wicket और इसको बहुत ही खूबसूरती से उछाल कर खेल दिया है.
रवी बॉलिंग करत आहे गाईज. साहिल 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 साहिल.
देखने में कितना रन ये गेंद दौड़ के पूरा किया, दूसरे रन निकल चुके, दो रन पूरे किए. तीसरा भी आसान मैच ये सर्वेयर को जाएगा, लेकिन आखिरी ओवर में अच्छे रन निकाल रहे हैं दोनों बैट्समैन और ये नौ रन इस ओवर में अभी तक ले
गाईज, आमची टीम तापलेली आहे जरा. रव्या गोलंदाजी जरा. सर्वे टीमचं सोहम आणि संकेत जात आहेत फलंदाजी करायला. तर बघूयात आपण कसे खेळतायत ते आणि आपल्याला तीस रन कसेही काढायचे आहेत तरच आपण विन होणार आहेत.
पाहायचंय सर्व रोमांचात स्थितीत आलेला आहे.
तर बघूयात गाईज, सगळ्यांची तोंड पडलेली आहेत.
जिंकण्यासाठी तीस धावांची गरज आहे.
हे बघा, बघूयात आता कसं खेळतात. नियम बदलायचे नाहीत असं सर बोलतात.
पंच अंतिम नियम घेतील, काय जो काही नियम सांगितलेले आहे तेच नियम लागू होतील.
आईसीटीएसएम पे रोक लगाई थी फील्डिंग में और बॉलिंग में, उसी तरह की रोक अगर आईसीटीएसएम की टीम लगा पाती है तो ये मैच टफ ऐसा दिखेगा. Yes, right arm over the wicket, अगली गेंद और इसे बहुत ही खूबसूरती से उछाल कर खेल दिया है, लेकिन पैर को पकड़ने की वजह से गेंद वापस ग्राउंड में. एक रन दौड़ के पूरा किया, दो रन पूरा फील्डिंग और से तीसरा रन भी दौड़ के पूरा किया है और तीन रन और ओवर थ्रो के रूप में नहीं, लेकिन तीन रन बहुत अच्छा है. तीस रन बनाना उतनी कोई कठिन बात नहीं थी, लेकिन पहले ओवर में केवल पांच रन देके उन्होंने भी अच्छी रोक लगाई है, उस वजह से ऐसे लग रहा है कि ये मुकाबला काफी टफ होगा दोनों टीमों में.
संकेत खेळतोय. बघूयात आपल्याला तीन ओव्हर मध्ये पंचवीस रन पाहिजेत. बघूयात आता कसा गेम होतोय.
विकेट छोटा सा रनअप लेते हुए उसका सामना करने के लिए तैयार है Soham. Kalpak right arm over the wicket Soham के लिए और सोहम ने उसे बहुत ही ऊपर से उठा के खेल दिया. बहुत ही खूबसूरत शॉट, बहुत ही खूबसूरती से उसको खेल दिया था डीप स्क्वायर लेग में. डीप स्क्वायर लेग चौदह गेंदों में केवल दस रनों की जरूरत. फिर से एक बार Kalpak right arm over the wicket उछाल कर खेल दिया है और ये रोक दिया, एक रन दौड़ के पूरा किया, दूसरा रन भी दौड़ के पूरा किया.
दोन ओव्हर मध्ये सात रन पाहिजेत आणि अतिशय उत्कृष्ट अशी मॅच रंगलेली आहे.
तेईस रन बना लिए, जबकि पहले ओवर में केवल पांच रन बने थे. बहुत ही अच्छा ओवर किया था यश ने, लेकिन इसके दूसरे ओवर में कल्पक कुछ अच्छा
हे बघा, आमची सायली मॅम खूप खूप खुश आहे.
प्रदर्शन नहीं कर पाए. फिर से एक बार yes, right arm over the wicket, ये गेंद बहुत ही अच्छी गेंद, खूबसूरती से इस तरीके से पुश कर दिया, रन आउट होने
तरी संकेत आउट झालेला आणि उतरलेला आहे स्मित.
वन डाउन के रूप में गया है और संकेत आउट होकर संकेत ने आठ रन बनाए संकेत स्मिथ के लिए और इसको उछाल के मारा और ये कैच हो सकता है, लेकिन यहाँ थोड़ी हड़बड़ी होने की वजह से कैच नहीं हो पाया और दौड़ कर दो रन पूरे कर लिए।
बघूयात आता.
इस दो रन रौनक के लिए और इसको रौनक खेल दिया है और ये कोणी अडवला होता? बॉल कोणी अडवला होता? बॉल गेला की बाउंड्रीला?
झूम कर, झूम कर, अरे झूम कर ना.
इस तरह जीत हासिल कर ली है सर्वर ने और final match. बहुत बहुत अभिनंदन टीम का और उनके जो मेंटोर है आपोती का सर, सायली मैडम और उनके सभी स्टूडेंट, इन सभी बच्चों का, स्टूडेंट का, मेंटोर का बहुत बहुत अभिनंदन. इन्होंने ये चौबीस टीमें यहाँ उन्होंने अपनी
जिंकलेलो आहेत आणि आपल्या सायली मॅडमला विचारूयात काय वाटतं मॅडम?
मस्त वाटतंय, खूप आनंद होतोय मला.
सर, तुम्हाला कसं वाटतंय?
तायडे साहेबांच्या हस्ते
Thank you sir.
या ठिकाणी
अशा प्रकारे काय सर्वेअरची टीम ही क्रिकेटमध्ये जिंकलेली आणि मुलींची सुद्धा जिंकलेली आहे, त्याच्यामुळे अतिशय आनंद होत आहे.
गोरे साहेबांच्या सहकार्याने आपल्या या वार्षिक क्रीडा स्पर्धा या ठिकाणी.
प्रकारे आमच्या ह्या बॅट्समननी खूप सुंदर खेळलाय.
गाईज, अशा प्रकारे आमची टीम विन आहे. उत्कृष्ट अशी मॅच इथे रंगलेली होती आणि आम्ही विन झालेलो आहेत. खूप खूप आनंद झालेला आहे आम्हाला. तर आता निघतोय आम्ही आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.